लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, या 5 दिवसात भेटणार आहे का, हप्ता तुमच्या अकाउंटला येणार आहे का, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणी कोणी काय काय बोलले आणि कधी तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण आपल्या सगळ्याला आता आतुरता लागलेली आहे ती म्हणजे जून महिन्याच्या हप्त्याबद्दल. हा 12वा हप्ता नेमका आपल्याला कधी भेटणार आहे, नेमका आपल्याला हा अकाउंटला कधी डीबीटी होणार आहे, याच्याबद्दल काही माहिती आली आहे का, कोणत्या न्यूज चॅनलमध्ये काय सांगितलेलं आहे, मंत्री साहेबांनी काय सांगितलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की गरीब ज्या ताई आहेत, ज्या या ठिकाणी हातावर ज्यांचं पोट आहे अशा ताईंच्या, त्या ताईंना त्यांच्या खूप कमेंट्स आलेले आहेत की सर आम्हाला हा 12वा हप्ता लवकरात लवकर अकाउंटला यावा. तर या ठिकाणी त्याच्यामुळे हा व्हिडिओ असणार आहे. तर कोणत्या कोणत्या ताईला असं वाटतंय या 5 दिवसामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी हा हप्ता वाटप व्हायला पाहिजे. तर लाडक्या ताईंनो वेळ न वाया घालता अगोदर सांगतो तुम्हाला की नेमकं कोणी काय काय बोललेलं आहे, कधी पैसे येऊ शकतात, हे कोणाचे कोणाचे अंदाज आहेत किंवा काय आहे, सगळ्या गोष्टी आपण अगोदर बघूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे की नक्की तुम्हाला पैसे कधी जमा होणार आहेत. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे लाडक्या ताईंनो, सर्वांसाठी हा प्रश्न असणार आहे की तुम्हाला आतापर्यंत 11वा हप्ता भेटला आहे का, पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, तुमचा डीबीटी झालेला आहे का, ते ऍक्टिव्ह आहे का, तुमचं नाव, जिल्हा आणि ह्या दोन प्रश्नाची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे, कारण की जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. फक्त आता डीबीटी तुमचं झालं आहे का आणि दुसरी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी 11वा हप्ता भेटला आहे का, या दोन गोष्टी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या नाव आणि जिल्हा सहित सांगायच्या आहेत. चला आता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया, कोण काय काय बोललेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली, आणि तुम्हाला सगळ्यांचे पुरावे पण देणार आहे लाडक्या ताईंनो, कारण आपण कोणत्याच गोष्टी अंदाज सांगत नाही. आपल्या गोष्टी सगळ्या टीव्हीवर, न्यूजपेपरला जे येतात किंवा मंत्री साहेब जे बोलतात त्यांच्याच गोष्टी मी तुम्हाला डायरेक्ट सांगत असतो, किंवा त्यांचे पीए जे बोलतात माझ्याबरोबर फोनवर वगैरे मी करून त्यांच्याशी बोलत असतो, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगत असतो, कारण की लाडक्या ताईंनो आपण या ठिकाणी खूप मेहनत घेऊन त्यांच्याकडून माहिती काढत असतो. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि नेमकं बघूया. सगळ्यात पहिली बातमी असणार आहे साम टीव्हीची. साम टीव्हीची बघा काल एक बातमी आलेली होती, ती म्हणजे काय होती, जून व जुलैचा हप्ता एकत्र भेटणार आहे आणि ते 3000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर सगळ्यात पहिली बातमी आहे ती म्हणजे जून आणि जुलैचा हप्ता एकत्र भेटेल, 3000 रुपये भेटेल, अशा स्वरूपाची पहिली बातमी या ठिकाणी आलेली आहे. पण या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, याची तारीख त्यांनी सांगितलेली नाहीये. तुम्हाला पेपरमध्ये पण दाखवतो की बघा लाडक्या ताईंनो, यांनी फक्त सांगितलंय जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र भेटेल, पण त्याची तारीख त्यांनी सांगितलेली नाही. तर लाडक्या ताईंनो असं कुणा कुणाला वाटतंय की बाबा हा जून महिन्याचा हप्ता उशीर झालेला आहे, जुलै महिन्याचा हप्ता पण लवकरात लवकर भेटावा, नाहीतर जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये जाईल असं पण होऊ शकतं.
त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्हाला काय वाटतं की जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटावा आणि जुलै महिन्याचा हप्ता पण त्याच्यासोबत भेटावा, म्हणजे 3000 रुपये अकाउंटला लवकरात लवकर यावेत, असं कोणत्या कोणत्या ताईला वाटतं पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर दुसरा बघा या ठिकाणी एबीपी माझाची न्यूज आहे. बघा पहिली न्यूज तुम्हाला साम टीव्हीची होती, दुसरी न्यूज आहे एबीपी माझाची. एबीपी माझानी काय सांगितलेलं आहे, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे भेटणार आहेत. शेवटच्या आठवड्यामध्ये आता सुरुवात झालेली आहे, सगळ्याला माहिती फक्त 5 दिवस राहिलेले आता महिना संपायला, जून महिना संपायला फक्त 5 दिवस राहिलेले आहेत आणि या 5 दिवसामध्ये पैसे अकाउंटला येतील अशा स्वरूपाचं वक्तव्य किंवा अशा स्वरूपाची न्यूज एबीपी माझाने दिलेली आहे. तुम्हाला मी डायरेक्ट त्याचा पुरावा सहित दाखवतो, काळजी करू नका, कारण की आपण पुराव्याशिवाय काही बोलत नाही. एबीपी माझाची महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे येतील अशा स्वरूपाची बातमी त्यांनी दिलेली आहे. तिसरं आहे बघा TV9 मराठीने पण अशा स्वरूपाची बातमी दिली होती की बाबा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे येतील, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, कारण की मागच्या वेळेस पण बऱ्याच वेळेस महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे आले होते, त्याचमुळे यांनी पण अशी न्यूज दिली आहे की महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील. पण या दोघांनी पण तारखा दिलेल्या नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. या दोघांनी पण तारखा दिलेली नाहीये, एक पण तारीख अशी फिक्स सांगितलेली नाही की या तारखेला पैसे जमा होतील, फक्त त्यांनी तारीख सांगितलेली नाहीये, पण त्यांनी असं सांगितलं की आठवड्यात, शेवटच्या आठवड्यात. आता शेवटचा आठवडा चालू झालेला आहे बघा, उद्या परवा तेरवा असे फक्त 5 दिवसच आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत आणि 5 दिवसामध्ये जून महिन्याचा हप्ता भेटणार आहे का नाही ह्या या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो कोणाला कोणाला वाटतं की याच आठवड्यामध्ये पैसे जमा व्हायला पाहिजेत, कारण की आता वाट बघणं खूप झालं, आता जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटावा असं बऱ्याच ताईंचे या ठिकाणी मेसेज येत आहेत, कमेंट बॉक्समध्ये टाकत आहेत की सर लवकरात लवकर सरकारकडे मागणी करावी लागेल, कारण आपण हातावर हात ठेवून गप्प जर बसलोत लाडक्या ताईंनो तर हा जून महिन्याचा हप्ता 100% जुलैमध्ये जाणार आहे. तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं, 13 जुलैला पण सांगितलं होतं, 13 जूनला पण सांगितलं होतं की तुम्हाला हा हप्ता जो आहे तो जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे, कारण महिन्याच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं. असं नाही की शेवटच्या आठवड्यात नाही भेटलं तर मी सांगतो की पुढच्या महिन्यात येईल, असं नाही. मी सगळ्या गोष्टी स्पष्टपणे एक वर्षापासून आपले व्हिडिओ तुम्ही बघत असाल, मी ज्या गोष्टी सांगतो त्या तंतोतंत खऱ्याच होतात. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो मी तुम्हाला पहिल्याच आठवड्यामध्ये 13 तारखेला एकदा सांगितलं होतं की तुम्हाला हा जो हप्ता आहे जून महिन्याचा हप्ता हा जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे, याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. पण बाकीच्या लोकांनी काय काय सांगितलं होतं, शेवटच्या आठवड्यात भेटेल, 25 तारखेला भेटेल, 26 तारखेला भेटेल, 27 तारखेला भेटेल, याच्यानुसार तुम्हाला सांगत आहे. पण मी तुम्हाला ठणकावून आज पण सांगतोय, परत सांगतोय, जर व्हिडिओ बघत असाल तर लाडके ताईंनो अजून सांगतोय, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जूनमध्ये भेटणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला वाटलं तर लक्षात ठेवा, कारण मी व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळेस जुलै महिना चालू होईल त्यावेळेस तुम्हाला समजेलच की मी जे बोललो होतो ते खरं झालेलं आहे, कारण की आपण अंदाज कधीच बांधत नाही. ज्या मधल्या गोष्टी असतात त्या तुम्हाला मी डायरेक्ट सांगत आहे, जून महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता भेटणार नाही.
पण जर आपण सगळ्यांनी मिळून जर या ठिकाणी काय केला, फोर्स केला, मोठी मागणी जर केली तर शक्यता आहे की बाबा जून महिन्याच्या ह्या 4-5 दिवसात भेटेल, पण शक्यता खूप कमी आहे. त्याच्यामुळे मागणी आपली स्ट्रॉंग असायला पाहिजे. जर आपण फक्त म्हणत बसलो की हो सर भेटायला पाहिजे भेटायला पाहिजे, असं चालणार नाही. आपण खंबीरपणे उभा राहून या ठिकाणी सरकारकडे मागणी केली पाहिजे की सरकार, आम्ही तुम्हाला मत दिलेलं आहे, तुमचं सरकार आणण्यासाठी आम्ही मदत केलेली आहे, लाडक्या बहिणींना तुम्ही हा महिन्याचा हप्ता प्रत्येक महिन्यामध्ये द्या, अशा स्वरूपाची मागणी जर आपण केली तर 100% पैसे भेटणार म्हणजे भेटणार, याच्यामध्ये काहीच वाद नाही लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे मी या ठिकाणी पुढाकार घेतलाय. सगळ्यांनी जर सपोर्ट केला, परत सांगतो लाडक्या ताईंनो, तुम्ही जर सगळ्यांनी सपोर्ट केला तर आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या 100% पूर्ण होणार म्हणजे होणार. आता पुढचे इलेक्शन लागायला सुरुवात झालेली आहे, पुढचे निवडणुका सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला लवकरात लवकर ही मागणी करायची की आम्हाला लवकरात लवकर हा हप्ता वाटप व्हायला पाहिजे. तर बघा ही मागणी आहे. नंतर चौथी गोष्ट आहे बघा, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काय सांगितलेलं आहे बघा, महिन्याच्या शेवटी मी काय करत असतो, अदिती ताईंना या ठिकाणी काय करत असतो, फोन करत असतो आणि मी या ठिकाणी पैसे मंजूर करून त्यांना पुढे सांगत असतो की तुम्ही तुमचे पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणीला देऊन टाका. हे आपल्या अजितदादा पवार यांनी पण सांगितलेलं आहे. तर हे झालं चौथा पॉईंट. आणि पाचवा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे आपल्या लाडक्या जे ताई आहेत अदिती मॅडम आहेत, त्यांनी आणखी पण काही घोषणा केलेली नाहीये किंवा त्यांनी अजून काही ट्विटरवर माहिती सांगितलेली नाहीये किंवा पैसे भेटणार आहेत, किंवा त्यांनी रिपोर्टरला, टीव्ही चॅनलला किंवा न्यूजपेपरला कुठंच काही सांगितलेलं नाहीये की पैसे कधी भेटणार आहेत, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे, 12वा हप्ता कधी भेटणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो आणखी काही बोललेलं नाही. कोण? आदिती तटकरे मॅडम, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी काहीच बोललेलं नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही समजून घ्या. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की साम टीव्हीनी काय बोललेलं आहे, नंतर एबीपी माझानी काय सांगितलेलं आहे, TV9नी काय सांगितलंय, अजितदादा पवार यांनी काय सांगितलेलं आहे, महिला व बालविकास मंत्री यांनी काय सांगितलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता एक तुम्हाला छोटा प्रश्न विचारतो लाडक्या ताईंनो, तुम्हाला असं वाटतंय का की ह्या 5 दिवसामध्ये, येणाऱ्या 5 दिवसामध्ये जूनचा हप्ता भेटावा म्हणजे भेटावा? कारण की बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्ही सपोर्ट केला तर या ठिकाणी मी अजून एक वेगवेगळ्या आमदार खासदार साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना आपल्या सगळ्या मागण्या देणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण की मी खूप पळत आहे, मी खूप झटत आहे, झगडत आहे, तुमच्यासाठी झटत आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्याला वाटत असेल की हा युट्यूबर आहे, युट्यूबरचं फक्त काय त्यांचे काम असतं की व्हिडिओ पोस्ट करणं, व्हिडिओ टाकणं, अपडेट देणं एवढंच काम असतं. पण मी लाडक्या ताईंनो त्याच्यामधला नाही. मी जवळजवळ 1 वर्षापासून तुमची आणि माझी या ठिकाणी काय झालेली आहे, एक नातं तयार झालेलं आहे, बहीण भावाचं नातं तयार झालेलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणी आहात, मी लाडका भाऊ आहे तुमचा. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मी फक्त एक असं म्हणणं नाही की सरकार प्लीज कृपया करून तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा. आपल्याला मागण्या तर शांततेने मागायचेच आहेत, पण आपल्याला थोडा आवाज पण उठवायचा आहे. लाडक्या बहिणींनो बघा, तुमच्यासाठी मी आवाज उठवत आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी पुढाकार घ्यायचा आहे, सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं लिहायचं आहे, सहमत आहे असं लिहायचंय आणि तुमच्यासाठी या ठिकाणी मी खंबीरपणे या ठिकाणी मागण्या मांडणार आहे म्हणजे मांडणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, सरकारपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचायचा आहे. कसल्या परिस्थितीत आपला सरकारपर्यंत व्हिडिओ पोहोचायचा आहे म्हणजे पोहोचायचा आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. चला इथेच थांबूया. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, त्याच्यामुळे व्हिडिओ आपला व्हायरल होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.